नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून मराठी मनोरंजन विश्वात विविध सेलिब्रिटींची लगनगाई सुरू आहे. आता अशातच मराठमोळी अभिनेत्री titiksha tawade आणि अभिनेता सिद्धार्थ बोडके यांचा साखरपुडा झाल्याची बातमी समोर आली आहे. तितिक्षा आणि सिद्धार्थ गेल्या अनेक दिवसांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत. काही दिवसापूर्वीच त्यांनी त्यांच्या नात्याला जाहीर खुलासा केला होता. आज रविवारी 25 फेब्रुवारीला तितिक्षा सिद्धार्थचा साखरपुडा संपन्न झाला आहे. या दोघांच्या साखरपुड्याला त्याचे कुटुंब आणि मनोरंजन विश्वातील त्याचे मित्र मैत्रिणी उपस्थित होते. या दोघांच्या साखरपुड्याचे काही फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. साखरपुड्याची खास अंगठी दाखवत तितिक्षा सिद्धार्थचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अनेक सेलिब्रिटी आणि त्याचे चाहते कमेंट करत शुभेच्छाचा वर्षाव करत आहे. तितिक्षा सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत झळकत आहे, तर सिद्धार्थला आपण अनेक मालिका, नाटक, वेब सिरीजमधून पाहिलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तितिक्षा आणि सिद्धार्थची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.